सांगली जिल्ह्यात बचत गटाच्या महिलांकरता महिला बचत गट भवन व मॉलची उभारणी करा, ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांची मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे मागणी. सांगली जिल्ह्यात बचत गटाच्या महिलांकरता महिला बचत गट भवन व मॉलची उभारणी करण्याबाबतचं निवेदन भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी ग्रामविकास पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांना दिले. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान तसेच आर्थिक विकास महामंडळ यांच्या वतीनं ग्रामीण भागातील गरीब कुटुंबातील महिलांना संघटित करून त्यांना रोजगार किंवा उपजीविका उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करत असते. स्वयंसहाय्यता गटाची स्थापना करून अनेक महिलांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याचा प्रयत्न केलेला आहे. या दोन्ही विभागाच्या मार्फत सांगली जिल्ह्यामध्ये अनेक बचत गट असून हजारोंच्या संख्येनं या बचत गटामध्ये महिला कार्यरत आहेत. या गटाच्या माध्यमातून दुर्लक्षित, वंचित, बेघर, भूमिहीन, विधवा, परित्यक्ता, दिव्यांग, आदिवासी आदी घटकांना शोधून यामध्ये प्राधान्य दिलं जातं. कौटुंबिक, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, राजकीय आदी सर्वांगीण विकासासाठी महिला एकत्रित येऊन समूह स्थापन करत असतात. या बचत गटांना शासन पूर्ण क्षमतेनं मदत करत असते. बचत गटाच्या माध्यमातून महिला विविध वस्तूंचं उत्पादन करून विक्री करून आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी प्रयत्न करत असतात. या महिलांकडे कला व कौशल्य असल्यानं विविध उत्पादन व विक्री त्या करू शकतात. परंतु बचत गटाच्या माध्यमातून तयार झालेल्या मालाला बाजारपेठ मिळत नसल्यानं बचत गटाचा उद्देश साध्य होत नाही. अनेक ठिकाणी प्रदर्शन व विक्री असा उपक्रम राबवला जातो, परंतु सर्वसामान्य महिला त्या ठिकाणी जाऊन तितके भाडे देऊ शकत नाहीत. त्यामुळं या बचत गटातील महिलांकरता सांगली जिल्ह्यात मध्यवर्ती ठिकाणी महिला बचत गट भवन बांधले जावे, तसेच कायमस्वरूपी वर्षभर विक्रीकरता बचत गट मॉलची संकल्पना राबवावी, जेणेकरून कमी पैशात या मॉलमध्ये सर्वसामान्य महिलांना तयार केलेल्या मालाला बाजारपेठ मिळेल, अशी मागणी निवेदनाद्वारे ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी केली आहे. यावेळी भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष गीतांजली डोके पाटील, सरचिटणीस माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर, प्राची फाटक, इतर महिला पदाधिकारी उपस्थित होते.